सर्व भावी शिक्षकांना डबल अकॅडमीतर्फे या ठिकाणी सप्रेम नमस्कार. तर मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक पात्रता भरती परीक्षा या ठिकाणी आपण सर्व जे आहे डी एड झालेले, बी एड झालेले बरेच जण या ठिकाणी जॉब करत असतात आणि जॉब करून या ठिकाणी टी ई टी भरतीची आपल्याला परीक्षेची तयारी करायची आहे. आपल्याला या ठिकाणी शासनानं वेळापत्रक दिलेलं आहे, त्यानुसार एक अंदाजित वेळापत्रक दिल्यानुसार फेब्रुवारी भरती परीक्षा महिन्यामध्ये आपली परीक्षा होणार आहे. त्यामुळे आपण सर्वजण या ठिकाणी बरेच जण जॉब करत आहेत. अशा वेळेस जॉब करत आपल्याला टी ई टी भरतीची तयारी कशी करता येईल याची संपूर्ण माहिती या ठिकाणी, संपूर्ण अभ्यासाचं नियोजन, संपूर्ण अभ्यासाची स्ट्रॅटर्जी या ठिकाणी आपण पाहणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला त्या स्ट्रॅटर्जीचा नक्कीच उपयोग या ठिकाणी होणार आहे. तर या ठिकाणी प्रत्येकाला आपापल्या गरजेनुसार जॉब करणं आवश्यक आहे. त्यामुळे तुमचा कोणी किती जरी जॉब करत असेल, बरेच जण या ठिकाणी कोणी प्रायमरी शाळेवर टीचर असतील, कोणी हायस्कूलवर टीचर असतील, कोणी कॉलेजवर टीचर असतील, कोणी स्वतःचा व्यवसाय या ठिकाणी करत असेल, कदाचित काही प्रायव्हेट कंपनीजमध्ये सुद्धा या ठिकाणी जॉब करत असतील. तर असा प्रत्येक जॉब करणारा व्यक्ती कमीत कमी सहा तासापासून ते आठ तासापर्यंत तुम्ही या ठिकाणी काय करत असता, जॉब करत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी जॉबमध्ये सहा ते आठ तास तुमचा जॉबसाठी गेला आणि सहा ते आठ तास जर या ठिकाणी तुमचा अभ्यासासाठी गेला तरी मित्रांनो सहा ते आठ तास तुमच्याकडे हा जो वेळ उरतो या सहा ते आठ तासामध्ये सुद्धा अभ्यासाचं योग्य नियोजन करून आपण ही परीक्षा क्रॅक करू शकतो. तर या ठिकाणी अभ्यासक्रम आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पात्रता परीक्षा सुद्धा, पात्रतेला किती मार्क पाहिजेत हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी माहीत आहे. तर ही तयारी करत असताना या ठिकाणी आपल्याला अभ्यासक्रम माहीत असणं आवश्यक आहे. मराठी, बुद्धिमत्ता, इंग्रजी, बालमानसशास्त्र आणि परिसर अभ्यास. पेपर टू मध्ये जर म्हणसाल तर या ठिकाणी ऑप्शनल आहे गणित, बुद्धिमत्ता, बाकी हे तीन तर कॉमन सब्जेक्ट आहेत. मात्र या दोन सब्जेक्टमध्ये काय आहे, गडबड झालेली आहे, तर ते सॉरी ऑप्शनल असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला त्याचा सुद्धा अभ्यास करायचा आहे. एक मी एक शॉर्ट नियोजन तुम्हाला या ठिकाणी सांगतो की जेणेकरून तुम्हाला कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त तुमचा अभ्यास कसा होईल. लक्षात ठेवा, या ठिकाणी प्रत्येक जण हा सेल्फ स्टडी करत असतो. मात्र सेल्फ स्टडी करण्यामध्ये आता तुमचा वेळ जातो. बरेच शिक्षक या ठिकाणी तुमच्यापैकी अनेक जण शिक्षक आहेत की जे स्वतःच्या विषयामध्ये पारंगत आहेत, मात्र स्पर्धा परीक्षेमध्ये कधीही एका विषयामध्ये पारंगत असून चालत नाही. त्यासाठी तुम्हाला सर्व विषयामध्ये मार्क जर मिळाले तरच तुमची पोस्ट मिळते. बरेच जण काय करतात, उदाहरणार्थ तुम्हाला हे जे पाच विषय आहेत, एखादा व्यक्ती काय म्हणतो, मी इंग्रजीचा अजिबात अभ्यास करत नाही, तीस आणि तीस साठ आणि साठ एकशे वीस पैकी मला या ठिकाणी नव्वद मार्क मी आरामशीर पाडतो. काय म्हणतो, एकशे वीस पैकी नव्वद मार्क मी या ठिकाणी आरामशीर पाडतो, नो टेन्शन. पण मित्रांनो तसं होत नसते. तुम्हाला प्रत्येक विषयामध्ये मार्क हे मिळाले तरच या ठिकाणी मला सांगा, या ठिकाणी एकशे पन्नासपैकी नव्वद मार्क मिळवणं सोपी आहे की एकशे वीसपैकी नव्वद मार्क मिळवणं सोपी आहे? त्यामुळे बरेच जण काय करतात, कुठला तरी एक विषय स्किप करतात किंवा त्या विषयाकडे दुर्लक्ष करतात. तर असं करून चालत नाही. त्यामुळे तुम्हाला सर्व विषयाचा अभ्यास हा योग्य रीतीने करणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी आता आपण पाहणार आहे अभ्यासाचं नियोजन कसं करावं. तर मित्रांनो, कमीत कमी आठ तास तुम्हाला आजपासून अभ्यास करायलाच पाहिजे. जर तुम्ही अजूनही अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर तुम्ही अभ्यासाला कृपा करून सुरुवात करा, अन्यथा दोन मार्कासाठी तुमची टी ई टी परत तीन वर्षे किंवा दोन वर्ष पुढे गेलेलं मला नाही वाटत तुम्हाला आवडेल आणि मला सुद्धा आवडणार नाही. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही बेस्ट परफेक्ट प्लॅनिंग करा. तर या ठिकाणी आठ तासाचं मी याच्यावरच तुम्हाला समजून सांगतो की या ठिकाणी आठ तास अभ्यास करण्यासाठी तुमचा जो अभ्यासाचं जो नियोजन आहे ते नियोजन असं या ठिकाणी करायचं आहे की जेणेकरून कमीत कमी वेळेत तुमचा जास्तीत जास्त अभ्यास झाला पाहिजे. तर या ठिकाणी आता जाहिरात पोस्टर आलाच तर मित्रांनो या ठिकाणी आपण टी ई टी भरतीची ऑनलाईन बॅचसुद्धा सुरू केलेली आहे, जी बॅचसुद्धा तुम्हाला कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त अभ्यास करण्यास मदतसुद्धा करणार आहे. तर या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयाचे नोट्स फ्री ऑफ कॉस्ट भेटतील, डिजिटल बोर्डवर क्लासेस असतील, सर्व विषयाचे लेक्चर्स हे तुम्ही जॉब करत असल्यामुळे रेकॉर्डेड स्वरूपात सुद्धा उपलब्ध केलेले आहेत, ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता. फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या वीस टेस्ट सिरीज असतील, पेपर वनच्या दहा, पेपर टूच्या दहा, म्हणजे या ठिकाणी जवळपास चार ते पाच हजार प्रश्नांचा तुमचा सराव होणार. जुन्या प्रश्नपत्रिका सोल्युशन करणार आहे, लेक्चर लेक्चर तुम्ही नंतर बघू शकता, व्हिडिओ डाउनलोड करू शकता. विशेष म्हणजे मित्रांनो या ठिकाणी आपल्या अकॅडमीला मागच्या कितीतरी हजारो विद्यार्थ्यांची टी ई टी आपण पास करून दिलेली आहे आणि टेटमध्ये जवळपास पाचशे विद्यार्थी आपले हे शंभर प्लस विद्यार्थी मार्क घेऊन आलेले आहेत. तर त्याचासुद्धा आम्हाला भरपूर असा अनुभव आहे. तर अशी टीम या ठिकाणी चांगली आहे, तुमच्यासोबत चांगले चांगले शिक्षक वर्ग आहेत. तर मित्रांनो आता या ठिकाणी ही बॅच जॉईन करायची असेल तर नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करा किंवा डबल OOAcademy पुणेचं ॲप आहे ते ॲप डाउनलोड करा आणि त्या ॲपवर जाऊन तुम्ही काय बॅच जॉईन करू शकता. तुर्तास आपण या ठिकाणी आपण पाहणार आहे की अभ्यासाचं आपलं जे नियोजन आहे ते कशा प्रकारे करता येईल. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, मिनिमम आठ तास तुमच्याकडे आहेत, तर या आठ तासामध्ये तुम्हाला काही जे विषय आहेत ते विषय तुम्हाला या ठिकाणी डिवाइड करावे लागतील. तुमच्या जे आठ तासाचे जे स्लॉट आहेत त्या आठ तासाच्या स्लॉटामध्ये मी नेहमीप्रमाणे सांगतो तुम्हाला त्या स्लॉट आठ तासाचं तीन स्लॉटमध्ये तुम्हाला नियोजन करायचं आहे. आता काही जणांना या ठिकाणी सकाळचे तीन तास तुम्हाला एक्स्ट्रा मिळू शकतात अभ्यासासाठी किंवा काही जणांना फक्त संध्याकाळचे मिळतात, तर तुमच्या हिशोबाने तुम्ही स्लॉट करा. पण तुम्ही एक नक्की सांगतो की प्रत्येकाने सकाळचा एक स्लॉट, भले तुमचं जॉब आठ वाजता सुरू होत असेल तरी तुम्ही सकाळी चार ते सहा किंवा सात ते आठ असे या दोन किंवा पाच ते सात अशा प्रकारे एक स्लॉट अभ्यास करा. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, स्लॉट वन, स्लॉट टू आणि स्लॉट थ्री, तर या ठिकाणी अशा तीन स्लॉटमध्ये अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. आता अभ्यासाचं नियोजन करताना स्लॉट एक मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, मराठी आणि मराठीच्या सोबत इंग्रजी विषयाचा अभ्यास करायचा आहे. नंतर स्लॉट टू मध्ये गणित आणि बुद्धिमत्ता विषयाचा अभ्यास करायचा आहे आणि स्लॉट थ्री मध्ये तुम्हाला या ठिकाणी जी के, जी केच्या सोबत तुम्हाला मानसशास्त्र या दोनपैकी एक विषयाचा अभ्यास करायचा. तर या ठिकाणी तुमचं ठरलंय की आता इंग-, मराठी इंग्रजीसाठी तुम्हाला दोन तास द्यायचे आहेत, गणित बुद्धिमत्तासाठी तुम्हाला डेली दोन तास द्यायचे आहेत आणि या विषयासाठी तुम्हाला डेली तीन तास द्यायचे जी के आणि मानसशास्त्र, कारण की जी के विषय हा खा-, कसा आहे, खूप मोठा आहे. तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे या ठिकाणी मराठी असू द्या साधारणतः तीस चॅप्टर आहेत, मराठीचे तीस प्लस इंग्रजीचे तीस, गणित तीस प्लस बुद्धिमत्ता तीस, जी के या ठिकाणी मानसशास्त्राचे जवळपास वीस चॅप्टर प्लस जी केचे या ठिकाणी सहा सब्जेक्ट, जी केचे किती आहेत, सहा सब्जेक्ट आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी, अ, आपल्याला अभ्यास करायचा. तर या ठिकाणी हे जो मी तुम्हाला एक नियोजन दिलेलं आहे, हे नियोजन बघा, पहिला दोन तासाचा स्लॉट, दुसरा स्लॉट दोन तासाचा आणि तिसरा स्लॉट तीन तासाचा, म्हणजे सात तास या ठिकाणी मी आठ तास देण्याच्या ऐवजी सात तास देतो. कदाचित तुमच्याकडे जर वेळ असेल तर मित्रांनो गणित बुद्धिमत्तासाठी तुम्ही तीन तासाचा सुद्धा स्लॉट घेऊ शकता, म्हणजे दोन तीन तीन म्हणजे या ठिकाणी किती झाले तुमचे आठ तास कंप्लीट होऊ शकतात. तर या ठिकाणी आपण बघत आहे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, मी नेहमीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला प्रत्येक विषयासाठी एक वीक वीक पद्धतीनं अभ्यास करायचा. काय करायचं, वीकली अभ्यास करायचा. First week, second week, third week, fourth week, fifth week, sixth week, seventh week, eight week. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करायचा आहे. या अभ्यास करण्यासाठी तुम्हाला पहिला वीक तुम्ही मराठीचा अभ्यास करू शकता, दुसरा वीक इंग्रजी, तिसरा वीक मराठी, चौथा वीक इंग्रजी, परत पाचवा वीक मराठी, सहावा वीक इंग्रजी, परत सातवा वीक मराठी, आठवा वीक इंग्रजी. तर साधारणतः या ठिकाणी अशा वीकली पद्धतीनं जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचे आलटून पालटून त्या ठिकाणी विषय काय होतात, संपून जातात आणि एकाच दिवशी तुम्हाला पाच पाच विषयाचा अभ्यास करायची गरज पडत नाही. एका दिवशी जर तुमचा इकडे मराठी असेल तर या ठिकाणी तुम्ही गणित विषय घ्या आणि तुमचा जी के घ्या. पुढच्या वीकमध्ये तुम्ही इंग्रजीचा वीक एक वीकवर अभ्यास करायचा, बुद्धिमत्ताचा करायचा, मानसशास्त्राचा करायचा. याच्यामुळे काय होणार, तुमचं रोटेशन होणार आणि एका दिवशी पाच पाच विषय दो एक एक तास वाचत बसल्यापेक्षा, अ, तीनच विषय दररोज वाचायचे, म्हणजे तुमचं बुद्धिसुद्धा त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या वर्कआउट करेल. कारण की नुसतं एकच विषय जर वाचत बसणार तर मग तुम्हाला अशा पद्धतीने करावं लागेल. पहिले आठ दिवस तुम्हाला मराठी, दुसरे आठ दिवस तुम्हाला इंग्रजी, तिसरे आठ दिवस मानसशास्त्र, चौथे आठ दिवस गणित, पाचवे आठ दिवस बुद्धिमत्ता, सहावे आठ दिवस, अ, या ठिकाणी अशा प्रकारे मग तुम्ही जर केलं तर पहिला जो आठ दिवसाचा अभ्यास केला तो परत त्याचा नंबर यायला सातवा ते आठवा वीक येतो. त्यामुळे अशा तऱ्हेने तुमचा अभ्यास त्या ठिकाणी होणं पॉसिबल नाही. मला वाटते मी जे तुम्हाला टाइमटेबल दिलेलं ते योग्य तुम्हाला नियोजन करायचं आहे. प्रत्येकाला अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे ते सगळ्यांना माहिती आहे, सांगायची गरज नाही, कारण की तुम्ही खुद एक, अ, शिकलेले व्यक्ती आहेत.
तर या ठिकाणी तुम्हाला हा जो वीक आहे प्रत्येक वीकमध्ये तुमचा जो टाइम असेल तो फक्त सहा दिवसाचा असेल. प्रत्येक वीक तुमचा किती दिवसाचा असेल? प्रत्येक वीक हा तुमचा सहा दिवसाचा असेल. आणि या सहा दिवसातच तुम्हाला रविवारी तुम्हाला कोणताही अभ्यास करायचा नाही. या सहा दिवसामध्ये तुमचा उदाहरणार्थ फर्स्ट वीक असेल मराठीचा, तर या ठिकाणी एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख, पाच तारीख, सहा तारीख. तर हे अभ्यासाचं नियोजन कसं काढायचं आहे हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, त्यामुळे काही सांगायची गरज नाही. तुम्हाला या ठिकाणी उदाहरणार्थ मराठी असेल तर मराठीचा पहिला चॅप्टर, दुसरा चॅप्टर, तिसरा चॅप्टर, पाचवा पाचवा चॅप्टर आणि सहा चॅप्टर, ह्या तारीख असतील, हे दिनांक असतील, हा विषय असेल आणि हा प्रकरण क्रमांक असेल. तर या ठिकाणी पहिली तारीख संपली की पहिल्या तारखेचे मराठीचे हे विषय, गणिताचे हे विषय आणि जी केचे विषय जसे या ठिकाणी तुमचे होतील त्याच्यावर तुम्ही कंप्लीटपणे खोल करायची आहे. उदाहरणार्थ दोन तारखेला कदाचित तुम्हाला कुठं बाहेर गावी जायचं काम पडलं तर दोन तारखेचा अभ्यास हा तुम्ही तीन तारीख किंवा चार तारखेला कंप्लीट करा, किंवा जर नाहीच झालं तर सात तारखेला जो मी तुम्हाला संडे दिलेला एक्स्ट्रा त्या दिवशी कंप्लीट करा. मात्र दोन तारखेचा अभ्यास तीन तारखेला, तीन तारखेचा चार तारखेला असं पुढे नका सरकू, पुढे सरकायचं नाही. हा जो वेळ तुमचा एक्स्ट्रा गेला किंवा कुठल्या तरी पर्सनल कामात गेला तर तो जो अभ्यास आहे, आता तीन तारीख जर निघली तर तीन तारखेला मित्रांनो दोन तारखेचा अभ्यास करायचा नाही, तीन तारखेला तीन तारखेचाच करायचा. आणि हा दोन तारखेचा जो अभ्यास आहे हा एकतर तुम्ही अगोदरच करून घ्यायचा, जेणेकरून तुम्हाला माहीत राहते की आपल्याला कुठं जायचं काय जायचं, त्या दिवशी करायचा. अन्यथा अन्यथा तीन तारखेला दोन्ही दिवसाचा अभ्यास करून घ्यायचा आणि पुढे जायचं, म्हणजे दिवस स्किप करायचा नाही. अशा तऱ्हेनं जर तुम्ही अभ्यास केला तर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्शन हे हमखास या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आता या ठिकाणी आपण विषय बघूया. तर अशा तऱ्हेनं तुम्हाला सगळ्या विषयाचा अभ्यास करायचा आहे. रविवारी अजून एक गोष्ट आहे की रविवारी तुम्ही मग काय करायचं, तर रविवारी तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहेत. काय करायचे आहेत? टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहेत आणि जुन्या प्रश्नपत्रिका. तीन गोष्टीसाठीच तुमचा दिलेला दिवस भरून काढणे, एक दिवस भरून काढण्यासाठी, नंबर दोन जुन्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आणि नंबर तीन पहिल्या महिन्यामध्ये तुम्हाला जर जुन्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करायचा आहे, पहिल्या महिन्यामध्ये तुम्हाला सराव पेपर अजिबात द्यायचे नाही, कारण की रिव्हिजनच झाले नाही, नुसतं सराव पेपर देऊन काय फायदा, काही उपयोग नाही. त्यामुळे पहिल्या महिन्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, रिव्हिजन करायचं आहे. दुसऱ्या महिन्यामध्ये सराव पेपर द्यायचे आहेत आणि तिसऱ्या महिन्यामध्ये सराव पेपर. आपल्याकडे तसे दोन महिनेच आहेत. तर मित्रांनो आपण ऑनलाईन स्वरूपात तुमचा पेपर होत असल्यामुळे आपण ज्या टेस्ट सिरीज दिलेल्या आहेत त्या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला पेपर वनच्या दहा टेस्ट आहेत आणि पेपर टूच्या सुद्धा दहा टेस्ट उपलब्ध आहेत, जे एकाच बॅचमध्ये तुम्हाला त्या अवेलेबल आहेत. बाहेर मार्केटमध्ये सहा हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी फक्त बॅचच्या टेस्ट सिरीजसाठीच उपलब्ध आहेत. तसंच या ठिकाणी हे जे अशा पद्धत जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचं परफेक्ट मार्क मिळतील. बाकी प्रत्येक विषयाच्या शॉर्ट नोट्स आहेत. आता राहिला प्रश्न की तुम्ही या ठिकाणी जॉब करता, तर जॉब करत असणाऱ्या व्यक्तींना प्रत्येक गोष्टीसाठी वेळ तुम्ही काढू शकत नाही. तुमच्याकडे मोठे मोठे पुस्तक, आता उदाहरणार्थ तुम्हाला मी म्हटलं जी केसाठी तात्याचा ठोका वाचला, तर एवढं मोठं ठोकळं वाचण्यासाठी तुम्हाला कुठं वेळ आहे? तर याच्यासाठी आपण मराठीच्या शॉर्ट नोट्स काढलेल्या आहेत.
बुद्धिमत्ता गणितच्या सुद्धा शॉर्ट नोट्स आहेत, इंग्रजीसाठी सुद्धा शॉर्ट नोट्स काढलेले आहेत, बालमानसशास्त्रासाठी सुद्धा शॉर्ट नोट्स आहेत आणि परिसर अभ्यासासाठी सुद्धा आपण शॉर्ट नोट्स तयार केले आहेत की ज्या तुम्हाला अत्यंत उपयुक्त पडू शकतील. तर अशा तऱ्हेने मित्रांनो या ठिकाणी तुम्ही चांगला अभ्यास करून जास्तीत जास्त मार्क मिळू शकतात. आपल्या ऑनलाईन बॅचेसचे खासियत जर म्हणसाल तर डेली तीन तास तुमचे लाईव्ह क्लास असतात. या तीन तासामध्ये तुमचे ते लेक्चर स्पीडनं सुद्धा बघू शकता, जेणेकरून जास्तीत जास्त मी मार्क मिळून तुमचं त्या ठिकाणी काय हमखास सिलेक्शन होऊ शकतं आणि एकाच प्रयत्नात तुमची काय निघू शकते, टी ई टी भरती परीक्षा निघू शकते. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. काही प्रश्न असतील तुम्ही कमेंट करू शकता. धन्यवाद, नमस्कार.